नमस्कार, मंडे मोटिवेशनमध्ये मी तुमचं स्वागत करतो. चिंता, काळजी, डिप्रेशन यांना बाय बाय करा. खरं सांगतो की असा संकल्प आपण जर केला त्या गोष्टी खरंच होत असतात. कारण की होतं असं की चिंता, काळजी आणि डिप्रेशन ह्या सगळ्या गोष्टींना आपण अगोदर समजून घेणं फार गरजेचं आहे. चिंता कशाला म्हणायचं, तर चिंता असते आपल्याला भविष्याची. काळजी कशाला म्हणायचं की आत्ता मी जे काही काम करतो आहे ते पूर्ण होईल की नाही त्याची मला काळजी आहे, माझा संसार कसा चालेल याची मला काळजी आहे, आत्ता जे प्रेझेंट आहेत ते असते काळजी. आणि ह्या दोघांचं जेव्हा मिश्रण होतं त्यावेळेला आपलं मन गिवअप करतं, आपलं मन किंवा आपला आत्मविश्वास आपल्याला सोडून जातो आणि त्याला म्हणतो आपण डिप्रेशन. कारण की झालं असं की मधल्या कालावधीमध्ये डिप्रेशन या विषयावर इतकं काही लिहिल्या गेलं आहे किंवा तो विषय निघतो आहे. इवन जागतिक आरोग्य संघटनेने डिप्रेशन हे वर्ष डिक्लेअर केलं होतं 2017 की हे डिप्रेशन इयर आहे. आणि खरी ती गोष्ट आहे की आपण डिप्रेशनमध्ये, नैराश्यामध्ये इतके वाहत जातो, कारण की आपल्याला असं वाटतं की कसं होणार, काय होणार, केव्हा आपल्या याच्यातून मार्ग सापडणार आहे, कशा प्रकारे मी स्वतःला डेव्हलप करू शकणार आहे. तर हे सगळं जर आपल्याला सोडायचं असेल तर आपण आज काही उपाय पाहणार आहोत आणि ते आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट ते जर आपण अप्लाय केले तर आपण या सगळ्या गोष्टींना टाटा बाय बाय करू शकणार आहोत. तर काय काय आहे सर्वात अगोदर आपण पाहूया. पहिला उपाय की चिंता किंवा काळजी कसली आहे हे लिहून काढा. कारण की होतं असं ना की जेव्हा मी लिहितो त्यावेळेला मला एक्झॅक्ट कळतं की हा हा प्रॉब्लेम आहे. जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला त्या प्रॉब्लेम्सला उप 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 अशा फांद्या फुटतात. मग हा प्रॉब्लेम्स आहे, मग हा पण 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 आहे, असा आपण विचार करायला सुरुवात करतो. पण जेव्हा लिहितो तेव्हा आपण मुद्देसूद लिहितो, कारण की मुळातच माणसाला लिहिण्याचा कंटाळा येतो खरं सांगायचं म्हटलं तर. त्यामुळे आपण प्रॉब्लेम्स कमी लिहितो. आणि या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती आपण काय काय उपाय करू शकतो याच्यावर टिकमार्क करा किंवा ते लिहून काढा. मला जर समजा एखादी गोष्ट जमत नाही आणि मला कधी कधी मला देखील वाटतं की मला काळजी वाटते, मला जमत का नाही आहे, मग मला जमत का नाही आहे हे मी लिहितो. आणि याच्यातल्या कोणत्या गोष्टी सोप्या आहेत ह्या मी वेगळ्या काढतो, त्या मी परत लिहितो की ही गोष्ट सोपी आहे मला, मग हे करू शकतो आपण. आणि जे तुम्हाला सोपं वाटतं, जे तुम्हाला आत्ता करण्यासारखं वाटतं त्याला ताबडतोब तुम्ही ती गोष्ट करायला सुरुवात करा, कारण की त्यावेळेला युनिव्हर्सने तुम्हाला तो संकेत दिलेला असतो. ही दुसरी गोष्ट आहे का जे तुम्हाला वाटतं हे सोपं आहे ते तुम्ही लगेच गोष्टीला सुरुवात करा. कारण की बघा की आपण व्यवसाय असेल किंवा आपला संसार असेल जे किंवा आपलं जे काही असेल ते आपणच वाढवलेलं असतं. आणि मग ज्या वेळेला आपण जेव्हा वाढवतो तेव्हा आपल्यालाच त्याच्यामधले उपाय काय आहेत किंवा जर प्रॉब्लेम आला तर काय उपाय आपण करू शकतो हे आपल्याला माहिती असायला हवं. आणि नसेल माहिती तर आपण शोधून काढायला हवं, पण सोडून जाता कामा नये कधीही. त्यामुळे जी गोष्ट आत्ता करण्यासारखी ती ताबडतोब करायला सुरुवात करा, लगेच तुम्ही करायला सुरुवात करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, का मला चिंता आहे, मला टेन्शन आहे, मला डिप्रेशन आहे, मला ह्या गोष्टी आहेत, याचा विचार फक्त करत बसू नका. कारण की काय होतं की आपण एखादी गोष्ट असं करतो, असं वागतो, पण त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींवर होतो, घरातल्या इतर व्यक्तींवर होतो, तुमच्या मुलांवर देखील होतो, तुमच्या लाईफ पार्टनरवर देखील होतो, तुमच्या पॅरेंट्सवर देखील होतो. त्यामुळे प्रॉब्लेम ओरिएंटेड काम करू नका, सोल्युशन ओरिएंटेड काम करा. कारण की जेव्हा आपण सोल्युशन काढणार आहोत तेव्हा आपली मुलं देखील किंवा आपल्या आजूबाजूला जे व्यक्ती आहेत ती लोकं देखील सोल्युशन काढण्यामध्ये एक्सपर्ट बनणार आहेत. यासाठी सोल्युशन काय आहे याचा विचार करा. तेच आहे की तुम्ही टेन्शन घेऊन बसू नका, सतत त्या गोष्टीचा विचार करत बसू नका, काही ना काही मार्ग नक्की निघणार आहे. चौथी गोष्ट, तुम्ही अशा वेळेला सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही असे मोटिवेशनल व्हिडिओज पहा, अशी चांगली पुस्तकं वाचा की हा प्रॉब्लेम अगोदर इतरांना देखील आलेला आहे, मी जगातला काय एकमेव नाही आहे. अगदी अर्जुनापासून तर अलीकडचे सगळे बिझनेसमन ते मोठे मोठे कलाकार, प्रत्येकाला प्रॉब्लेम आलेला आहे. त्यांनी कसं डील केलं, त्यांना कोणता मेंटॉर भेटला, त्यांची मानसिकता कशी होती, त्यांनी कशा प्रकारे स्वतःला डेव्हलप करायला सुरुवात केली, हे तुम्ही नक्की वाचा, नक्की विचार करा. कारण की झालं असं की आपण दिवसेंदिवस आपलं वाचन कमी होत चाललेलं आहे किंवा आपलं चिंतन जे आहे ते पॉझिटिव्ह न राहता निगेटिव्ह गोष्टींकडे जास्त होत चाललेलं आहे. त्यामुळे आपण सोल्युशन ओरिएंटेड काम करत नाही. त्यामुळे खूप त्यांना वाचा, त्यांना ऐका, त्यांचा एखादा मुद्दा तुम्हाला पटला तो मुद्दा लिहून काढा, तो भिंतीवर चिकटवा आणि त्याच्याकडे रोज बघा आणि तुम्हाला स्वतःला तुम्ही स्फूर्ती तुम्ही घेऊ शकता. आणि पाचवी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट, का तुम्ही अशा वेळेला योगासनं करा, तुम्ही व्यायाम करा, तुम्ही वॉक करा, तुम्ही सायकलिंग करा. कारण की काय होतं की अशा वेळेस आपल्या शरीरामध्ये डोपामाइनसारखे जे काही हार्मोन्स आहेत हे सिक्रेट होतात, जे आपल्याला आनंद देतात. कार्टिसोलसारखे जे हार्मोन्स आहेत ते सिक्रेट होतात, जे आपल्याला भरपूर काही देऊ शकतात. यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करा. सरळ खूप चिंता वाटते, टेन्शन आलं आहे, काय आहे, सरळ वॉकला चालले जा. तुम्हाला चालता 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 बऱ्याचशा गोष्टी समजतील, बऱ्याचशा गोष्टी सुचतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हातपाय गाळून बसण्यापेक्षा पाय चालवणं, डोकं चालवणं आणि हात चालवणं हे फार गरजेचं आहे. या तीन गोष्टीचा आपण जर प्लॅनिंग करू शकलो व्यवस्थितपणे, हातपाय आणि आपलं मस्तक, तर आपण जगामधली कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. आणि मग आपण आपल्या जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने बघू शकतो.
फार महत्त्वाचा मुद्दा आहे. खूप लोक मेसेज करतात किंवा कमेंट असतात की टेन्शन आलं आहे, समजत नाही काय करू, कर्ज झालेलं आहे. कर्जाविषयी आपण बोलूया कधीतरी, कारण की कर्ज हा एकमेव असा फॅक्टर आहे ना की लोक त्यामध्ये खूप डिप्रेस आहेत बेसिकली. कारण की चुकी झालेली आहे, कर्ज झालेलं आहे, पैसे आपल्याकडून खर्च झालेले आहेत, लोक आपल्या दारात आहेत. पण अशा वेळेला पळून जाण्याऐवजी किंवा डिप्रेशनमध्ये जाण्याऐवजी आपण काय करू शकतो, जे मोठ्या मोठ्या लोकांनी सांगितलेलं आहे त्याचा विचार आपण कधीतरी कोणत्यातरी व्हिडिओमध्ये नक्की करूया. घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, आलेली परिस्थितीला सामोरं जा. आपल्याकडे एक जे कलाकार आहेत नवाजुद्दीन सिद्दीकी यांचं एक वाक्य मला खूप आवडतं, ऐकायचंय ऐका.
सारी चीजें सेक्रीफाइस करनी पड़ती हैं, क्योंकि खुजली आपको हुई है, आप ही को मिटानी पड़ेगी. You know, आप जो आप हैं वो आपने बनना चाहा था, और अगर डिसअपॉइंटमेंट आ रहे हैं तो आप तो कंप्लेन भी नहीं कर सकते, क्योंकि आप ही ने चाहा था ये बनना.
तर हे वाक्य जे आहे मला नेहमी आवडतं आणि असं वाटतं की आपणच निर्माण केलं आहे, आपल्याच प्रॉब्लेम आहे, आपल्याला सोल्युशन काढायचं आहे. त्यामुळे अशा लोकांना ऐका, वाचा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण की याच्या माध्यमातून असे अनेक लोक आहेत ज्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे, अशा व्हिडिओची गरज आहे. स्टेटसवर तुम्ही ठेवा, पळून जाऊ नका, डिप्रेशनला कंटाळू नका, चिंतेला सोडून द्या, काळजी करत बसू नका. मग त्याच्याऐवजी काय करा, तर या गोष्टी करा. स्टे पॉझिटिव्ह, थिंक पॉझिटिव्ह आणि ॲटिट्यूड म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप काही देऊन जाणाऱ्या असतात. हाच या आठवड्याच्या मंडे मोटिवेशनचा पार्ट आहे असं आपण म्हणूया. चिंता नका करू, चिंतन करा. चिंतन कसलं करा, चांगल्या गोष्टींचं करा. त्याच्यामुळे काय होणार आहे, विचार चांगले येणार आहेत. त्यामुळे काय होणार आहे, कृती चांगली होणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, चांगलं काम आपल्या हातून घडणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, चांगल्याच गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. कारण की ज्याचं काम उत्तम त्याचा रिझल्ट देखील अप्रतिम असतो. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि हो, आम्ही असे व्हिडिओ नक्की आणतो, त्यामुळे आत्ता चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. तुम्हाला या संपूर्ण आठवड्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण आयुष्यासाठी all the best. Thank you.